दरम्यान Amit Shah यांच्या या दौऱ्याचा काहीही फायदा होणार नाही, भाजपच्या हातून Vidarbha निसटून गेलाय अशी टीका केली विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी. तर भाजपची परिस्थिती खूपच वाईट आहे, भाजपला आता खूप प्रयत्न करावे लागतील असं म्हटलंय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी.
जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा निवडणूक प्रक्रियेतील प्रमुख अधिकाऱ्यांवर दबावाचं काम करण्यासाठी ते येतात. हा गेल्या दहा वर्षातला देशाचा अनुभव आहे. लोकसभेत सुद्धा त्यांनी काही मतदारसंघात अशा प्रकारचं राष्ट्रीय कार्य केलेलं आहे, म्हणून ते सत्तेवर आले. मला चिंता इतकीच वाटते, जेव्हा जेव्हा Amit Shah आणि मोदी इथे येतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातला एखादा उद्योग बाहेर जातो.
गडकरीसारखा प्रमुख नेता जर ज्यावेळेस गायब असतो किंवा त्यात येत नाही, उपस्थित राहत नाही, याचा अर्थ असा आहे की भाजपाचे पाय आता खोलात गेलेले आहेत. ते कितीही प्रयत्न केले तरी ते पुन्हा बाहेर काढू शकत नाही.
Amit Shah आज उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेणार आहेत नाशिकमध्ये. काय वाटतंय, कुठेतरी केंद्रच आता महाराष्ट्र सरकारच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बघायला मिळते, काय ही सगळी परिस्थिती?
नाही, आता त्यांचा पक्ष आहे, पक्षाचं काम त्यांना करावं लागेल. दुसरीकडे दोन निवडणुका चालू आहेत, काश्मीरमध्ये आणि हरियाणामध्ये. तिथं त्यांना जबाबदारी कमी असेल एखाद्या वेळी किंवा तिथलं काम झालं असेल म्हणून ते इथं येऊन, आणि इथली परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरंच वाईट आहे. त्यांना प्रयत्न फार करावे लागतील असं दिसतंय.